महाराष्ट्रातील बंद घर, 20 वर्षांपासून कुलूप उघडलं तर लोक वेडे का होतात? नमस्कार मित्रांनो, मी आतिश, तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. चला, एक साधा प्रश्न विचारतो. तुमच्या गावात किंवा आसपास एखादं असं घर आहे का ज्याबद्दल लोक म्हणतात, "अरे, तिकडे जाऊ नकोस, ते घर बंद आहे, काहीतरी गडबड आहे"? महाराष्ट्रात असंच एक घर आहे जे जवळपास 20 वर्षांपासून बंद आहे आणि लोक म्हणतात, ते घर उघडलं की माणूस बदलतो. पण खरंच असं काही होतं का? चला, शांतपणे थोडं लॉजिक वापरून समजून घेऊ. 2. हा विषय महत्त्वाचा का आहे? ही गोष्ट फक्त त्या घराची नाही, ही गोष्ट आपल्या सगळ्यांची आहे. कारण आपण रोज काही गोष्टी ऐकतो आणि न विचार करता त्यावर विश्वास ठेवतो. कोणीतरी म्हणालय, गावात सगळे असेच सांगतात, हे आपल्याला पुरेसं वाटतं. पण कधी थांबून विचार करतो का, हे खरंच आहे का? 3. थोडी पार्श्वभूमी. महाराष्ट्रातील एका छोट्या गावात 2000च्या आसपास एका कुटुंबाने ते घर सोडलं. कारण काय हे नीट कोणालाच माहीत नाही. नंतर घर बंद राहिलं, कोणी राहत नाही, देखभाल नाही आणि हळूहळू चर्चा सुरू झाली. कोणी म्हणालं आत्मा आहे, कोणी म्हणालं श्राप आहे, तर कोणी म्हणालं आत गेल्यावर वेगळंच वाटतं. आणि अशा प्रकारे एक सामान्य बंद घर भयानक घर बनलं. 4. फॅक्ट्स थोडे सोप्या भाषेत. आता इथे एक सोपी गोष्ट समजून घ्या. आपल्या मेंदूची एक सवय असते. आपण जे आधी ऐकतो तेच तो खरं मानायला लागतो. मानसशास्त्रात याला म्हणतात नोसिबो इफेक्ट. म्हणजे जर तुम्हाला आधीच सांगितलं की ही जागा भयानक आहे, तर तिथे गेल्यावर तुमचं शरीर तसंच रिॲक्ट करणार. अगदी साधं उदाहरण, जर तुम्हाला सांगितलं हा पंखा आवाज करतो, तर आवाज नसतानाही तुम्हाला तो ऐकू येतोय असं वाटू शकतं. 5. लोक काय म्हणतात, ऑपोजिट व्ह्यू. आता काही लोक म्हणतात, अनेक लोकांना तिथे त्रास झाला आहे, हे सगळं कल्पना नाही. ठीक आहे, मान्य. पण इथे एक सोप्पा प्रश्न विचारूया. डॉक्टरांनी काही डायग्नोज केलं का? हॉस्पिटलचा रिपोर्ट आहे का? पोलिसांकडे नोंद आहे का? उत्तर सरळ आहे, नाही. म्हणजे गोष्टी खोट्या आहेत असं नाही, पण त्या व्हेरीफाय केलेल्या नाहीत. आणि इथेच गोंधळ सुरू होतो. 6. लॉजिक वापरून समजून घेऊ. चला, स्टेप बाय स्टेप पाहू. पहिली गोष्ट, वातावरण. बंद घर म्हणजे अंधार, धूळ, वास, शांतता. हे सगळं कोणालाही अस्वस्थ करतं.
दुसरी गोष्ट, आधीची भीती. आपण आधीच ऐकलेलं असतं, हे घर भयानक आहे. मग मेंदू आपोआप सतर्क होतो. तिसरी गोष्ट, शरीराची प्रतिक्रिया. हृदयाचे ठोके वाढतात, घाम येतो, थोडी घबराट होते आणि मग आपण म्हणतो, काहीतरी विचित्र झालं. पण खरं तर हे असतं भीती, वातावरण आणि कल्पना. 7, शेवटचा मुद्दा. आजपर्यंत त्या घराबद्दल कोणताही सायंटिफिक पुरावा नाही, कोणतीही ऑफिशियल चौकशी नाही. तरीही लोक घाबरतात. का? कारण भीती पटकन पसरते, विचार करायला वेळ लागतो. प्रत्येक बंद घरात भूत नसतं आणि प्रत्येक विचित्र अनुभवामागे अलौकिक कारण असतंच असं नाही. थोडं थांबून विचार करणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. 8, friendly end. आता प्रामाणिकपणे सांगा, जर तुम्हाला त्या घरात दिवसा उजेडात काही मित्रांसोबत जायची संधी मिळाली तरी तुम्ही जाल का, की मनात थोडीशी भीती येईल? कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.